जितके किल्ले मी फिरलो, जेवढं काही मी फिरलो, त्यात माझ्या पाहण्यात जे आलं, माझ्या संकल्पना होती महाराजांच्या वाड्यासारखा जशी रचना असायची पूर्वी तसा बांधायचा छोटासा प्रयत्न मी केला आहे.
संगमनेर तालुका आणि त्यांचं एक फक्त एक जन्मभूमी झाली, पण त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे किंवा त्यांची जी ख्याती आहे अवघ्या महाराष्ट्रभर पसरलेली आहे. सध्या इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये त्यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीतून अतिशय ग्रामीण त्यांची भाषा असेल, बोली असेल, या पद्धतीने स्वतःचं एक अस्तित्व, एक वेगळं ओळख निर्माण केलेली आहे. असे रील स्टार Vishal kadlag आपल्या या ठिकाणी उपस्थित आपल्या कार्यक्रमाला. मी सर्वप्रथम त्यांचं परत आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
नमस्कार, माझं नाव विशाल दादासाहेब कडलग. तर आज 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस म्हणजे जयंती. तर आम्ही आज आहे ना सकाळीच एका अशा शिवप्रेमीच्या घरी चाललोय की ज्यांनी आपल्या घरातच डायरेक्ट शिवसृष्टी उभारलेली. मागच्या वेळेस आपण व्हिडिओ बनवला होता पण त्यांची भेट नव्हती झाली, त्यामुळं मग आता आहे ना आम्ही यावेळेस त्यांना फोन करू, म्हणजे नाही का ते असे शिवप्रेमी जे कंटिन्यू आहे ना, कंटिन्यू घरी नसतात, ते गड किल्ल्यांवरती असतात. त्याच्यामुळं मग आम्ही आज सकाळ सकाळी चाललेलो त्यांची भेट घ्यायला आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला. तर हे ना शिवसृष्टी सारखं घर आहे ना सिन्नर तालुक्यातील चास या गावामध्ये आणि या शिवप्रेमींचं नाव आहे ना बापू खैरनारे, ते या चास गावचे सरपंच पण आहेत. आणि त्यांना ना लहानपणापासूनच आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं खूप वेड आहे. मग त्यांनी ना घर आहे ना एकदम शिवसृष्टी सारखं उभारलंय. प्रथमतः आहे ना त्यांना भेटलो आणि मग त्यानंतर आहे ना त्यांनी आम्हाला खूप सारी ना घराविषयी त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ना माहिती, इतिहास सांगितला. तर व्हिडिओमध्ये पुढे बघा.
राजगड किल्ल्यावरती महाराज 22 वर्ष, म्हणजे मी जे माझ्या घराला नाव दिलं, महाराजांचं रहिवास ठिकाण राजगड किल्ल्यावरती झालं 22 वर्ष. जो स्वराज्याची भरभराट झाली, जो चढता काळ स्वराज्याचा होता हा राजगडावरती झाला. महाराजांना सैनिकी दृष्टिकोनातनं किल्ल्याची राजधानीचा किल्ला म्हणून सुरक्षित असावा आणि मोठं क्षेत्र असावं म्हणून महाराजांनी रायगडाची हे केलं, रायगड म्हणून राजधानी निर्मिती केली. तर रायगडाची निर्मिती करत असताना महाराजांचे दोन उद्देश होते. येणाऱ्या समुद्र कोकणपट्टीपासून महाराजांना इंग्रज, पोर्तुगीज, डच ह्या लोकांपासून सुरक्षित असावी, किनारपट्टीवरती आपला अंमल असावा आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं जर कोणाला शत्रू सैन्याला राजधानीपर्यंत यायचं असेल तर पूर्ण तुमचा सह्याद्री उतरून यावा लागेल. सह्याद्री उतरून येत असताना रायगडापर्यंत येताना तुम्ही रायगड जर बघितलं असेल तर सगळ्या बाजूने नदी असते, नद्यांचं खोरं आहे. आणि रायगड वर चढत असताना, आजचा रायगड नाही, शिवकालीन रायगड वर चढत असताना तुम्हाला 3 स्टेप चढून वरती जावं लागतं. आज जो आपण वर बालेकिल्ला म्हणतो तो बालेकिल्ला, आज जो मूळ रायगड आहे त्याला आपण बालेकिल्ला म्हणतो. समकालीन इतिहासकार म्हणजे महाराजांच्या समकालीन इतिहासकारांनी जे सांगितले ते मी सांगतो, नंतरच्या इतिहासकारांचं नाही सांगतो. आता 100 वर्षानंतर तुम्ही इतिहास लिहिणार तर तुम्हाला काय माहिती त्यावेळेस काय झालं. ज्यावेळेस महाराजांनी इतिहास लिहिण्यास सांगितलं त्या त्यावेळच्या गोष्टी वाचनातून, त्या त्यावेळच्या गोष्टींचे पुरावे म्हणून आपण तो रायगडावरला इतिहास सांगतो. तोच राजगडावरती ज्या काही मोहिमा झाल्या सगळ्या, या सगळ्या मोहिमा राजगड किल्ल्यावर झाल्या. पुण्यापाशी वेल्हे तालुक्यात. आज वेल्ह्याचं नामकरण महाराष्ट्र राज्य शासनाने डायरेक्ट राजगड केलेले, वेल्ह नामांतर करून राजगड नावात. वेल्हे तालुक्यात मुरुंबदेवाच्या डोंगरावरती राजगडाची स्थापना झाली. 1646ला महाराजांनी पहिला किल्ला जिंकला. वयाच्या 16व्या वर्षी किल्ले तोरणा जिंकला, म्हणजे ती चुटपुटची लढाई केली. तिथले किल्लेदार जे होते ते शहाजीराजांचे मित्र होते. त्यांच्यात अंतर्गत संधान म्हणून महाराजांना चुटपुटची लढाई दाखवून विजापूरच्या आदिलशाहीकडून तो ताब्यात देण्यात आला. आता तो ताब्यात देत असताना त्याचं रेनोव्हेशन म्हणजे पुनर्निर्मिती करीत असताना महाराजांना 7 सोने हिरे जडिताचे हंडे सापडले, धन सापडले तोरणाई देवीच्या मंदिरापाशी. म्हणजे तुम्ही जर पुढे गेले बेनी दरवाजाच्या ह्या बाजूला छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिराचे उत्खनन करत असताना महाराजांना 7 हंडे सापडले. आता तो एक गनिमी कावा आहे, <clears throat> धनदौलत सापडणं एवढं सोपं नसतं. तिथं आदिलशाहीचं राज्य होतंच का नाही, आदिलशाहीचे किल्लेदार होतेच नाही, ते त्यांनाही सापडू शकलं असतं ना. पण शहाजीराजे बंगलोरला होते, बंगलोरहून त्यांना यांना सामग्री पुरवता येत नव्हती, म्हणून ती गुप्त मार्गाने यांच्यापर्यंत पोहोचवली. तिथे तिथं दाखवलं, महाराजांना ते सापडलं. ऐका बरं का, म्हणजे आदिलशाहीला कळणार नाही का शहाजीराजे मुलाला मदत करतात. तिथं त्यांना सापडलं. मग आता महाराजांनी याला काय कावा करायचा? मग त्यावेळेस जनता अज्ञान होती, अंधश्रद्धाळू होती. म्हणजे महाराजांना देवी पावली, तोरणाई देवी पावली, तोरणजाई देवी पावली, म्हणून महाराजांनी हे धन इथं सापडलं. महाराजांनी त्या धनाचा उपयोग मुरुंबदेवाच्या डोंगरावरती राजगड किल्ला बांधण्यासाठी केला. राजगड किल्ला बांधण्यासाठी. आजही राजगड किल्ल्याला जी तटबंदी आहे संजीवनी माचीला, त्या तटबंदीला चिलखती तटबंदी म्हणतात. चिलखत म्हणजे काय? बाहेरून एक, ती जर ढासळली तर परत आतमध्ये एक, त्याच्यातून जाण्यासाठी मार्ग आहे. राजगड बालेखांबे असायचे. बालेखांबे असताना पाठीमागूनही ओसरी असायची, पुढूनही ओसरी असायची. शिवकाळात जर तुम्ही राजगडावर महाराजांचं निवासस्थान बघितलं, राजवाडा, रायगडावरला जरी बघितला, त्यावेळेस महाराजांचा रायगडावरती दोन मजली राजवाडा होता. पण मग ओसरी असताना आज जी ओसरी आहे आपली, ह्याच पद्धतीची ओसरी असायची. जो कोणी पाहुणा रावळा येईल किंवा घरातलाच मेंबर येईल, आता राजवाड्यात घुसताना फक्त किचन मेंबरच लोक यायचे किंवा मग ज्यांना पालखीचा मान असेच लोक यायचे. निवासस्थान त्यांचं ओसरीत असायचं, ओसरीतच बसणं आणि ओसरीतून बाहेर जाणं. किंवा मग ज्यावेळेस महाराज बालेखांबी मूळ घराचा ढाचा असायचा, हा मूळ घराचा ढाचा जो आज आपण बघतोय आपण, हा ज्या ज्या पद्धतीनं असायचं त्या त्या पद्धतीनं हे घरं असायचे. आणि रहिवास हा वाडा चोपसी वाडा पूर्वी जसा असायचा तसा चोपसी वाडा महाराजांचा कुठंच नाही, माझ्या पाहण्यात तरी कुठं नाही, ना राजगडावरती ना रायगडावरती. अशी सदरे टाईपच महाराजांचे रहिवासी निवास असायचे. म्हणजे आतमध्ये किचन असेल, आतमध्ये बेडरूम असेल, त्या त्या काळात त्या त्या पद्धतीनं ह्या गोष्टी महाराजांच्या असायच्या. ही जेवण व्यवस्थाची रूम आहे, शेजारी देवघर आहे. जेवण घरापाशी असणाऱ्या साधनसामुग्री ठेवण्यासाठी बनवलेलं ते फर्निचर आहे. वरती जे हॉलला TV कॅबिनेटला स्ट्रक्चर आहे तेच इथे पण बनवलेलं आहे. हा आत्ताचा आधुनिक पद्धतीने बनवलेला किचन आहे. पूर्वीच्या काळामध्ये याला पाकखाना म्हणायचे, म्हणजे अन्न शिजवण्याचं एक ठिकाण असायचं. ते पूर्वी असं सेपरेट असायचं, आज आपण ते घरात घेतो. तुम्ही शिवकालीन किंवा मग वाड्या वगैरे ज्यावेळेस वाड्यांची निर्मिती झाली त्यावेळेस हे पाकगृह शेजारी असायचं, त्याला जोडून धान्य कोठार असायचं. ही गोष्ट राजवाड्याला कनेक्ट असायची. पूर्वीची रचना तुम्ही कुठे गेला असेल, पाकगृह हे राजवाड्याला खेटूनच असायचं आणि धान्य कोठार पण हे राजवाड्याला खेटूनच असतं. जिथं तुम्हाला धान्य कोठार दिसल, पाकगृह दिसल, तर तिथं त्या राजाचा, त्या सरदाराचा रहिवासी ठिकाण हे तिथंच असणं. आपल्या आत्ताच्या काळामध्ये याला बेडरूम म्हणतो, पूर्वी याला शयनगृह म्हणायचे, म्हणजे झोपण्याचं ठिकाण वगैरे. हा आत्ताचा आधुनिक काळातला बेडरूम, त्यावेळेस शयनगृह म्हणायचे. या सगळ्या गोष्टी <clears throat> privacy म्हणून असतात त्याही वेळेस, आत्ताच्या वेळेस. प्रत्येक ठिकाणी लाकडाचा प्रयोग करून बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं जमल कारागिराला काही, मला काही, आमच्या दोघांच्या आयडियाने आम्ही बनवायचा प्रयत्न केला.
खलबतखाना म्हणून जी काही अशी प्रायव्हसी गोष्ट असते ती बनण्यासाठी, ती बोलण्यासाठी किंवा मग काही गोष्टी घरात कुटुंबात बोलता येते नाही म्हणून हा गजबो आपण सेपरेट स्वतंत्र घेतलेला आहे. खलबतखाना, पूर्वी त्याला खलबतखाना म्हणायचे किंवा मग स्वतंत्र बैठक रचना म्हणायचे किंवा अँटी चेंबर म्हणायचे. त्या त्या काळानुसार त्या त्या स्वरूपानुसार बदलत गेलेली ही गोष्ट आहे. ही बाहेर बैठक व्यवस्था म्हणून मी बनवलेली आहे. ज्यावेळेस महाराज दक्षिण दिग्विजय करून आले, एक वर्ष आराम केला महाराजांनी रायगडावरती. जालना शहर त्यावेळेस मोगलाईतलं मोठं पेठेचं शहर होतं, म्हणजे एकदम मोठी बाजारपेठ होती. जशी सुरतची बाजारपेठ होती तशीच औरंगाबादपाशी जालन्याची बाजारपेठ. 1679ला महाराज नोव्हेंबर जालना लुटीसाठी गेला. आता आपण जालना लूट नाही म्हटलं पाहिजे, की काहीतरी जाळा पोहोचलेल्या म्हणून ते त्यांच्याकडून आणण्यासाठी तिथे गेल्या. महाराजांनी जालन्याची लूट केली. जालन्याची लूट केल्यानंतर औरंगजेबाचं मुख्य ठाणं होतं औरंगाबाद. हे तिथं कळल्यानंतर औरंगाबादचा जो सरदार होता त्या सरदारांनी पाठलाग केला महाराजांचा. महाराज धन दौलत घेऊन 10,000 सैन्यानिशी रायगडाकडे चालले होते. पाठलाग केला हे कळाल्यानंतर की जवळजवळ महाराज 1-1.5 महिना त्या मोहिमेत होते, खूप थकले होते महाराजांचं हे. आणि महाराज सैन्य थकल्यामुळं महाराज चालत चालत येत पुढं पाठलाग चालू, महाराज पुढं चालू, 10,000 सैन्य. त्यावेळेस शिदोजी निंबाळकर 5000 सरदार म्हणजे 5000 सैन्याचे सरदार होते शिदोजी निंबाळकर. त्यांना जोड होते नवीनच तरुण पोरं सैन्यात भरती झाले संताजी धनाजी. ऐका, हे कोणाच्या सैन्यात होते, कोणाच्या अंडर होते? शिदोजी निंबाळकरांच्या. शिदोजी निंबाळकर यांनी असं ठरवलं का हे शक्य होणार नाही रायगडापर्यंत, कुठेतरी युद्ध होईल, उगीच हानी होईल कशाची तरी. बहिर्जी नायकांशी सल्लामसलत करून शिदोजी निंबाळकरांनी 5000 सैन्य तुमच्या संगमनेरमध्ये रायतेवाडीच्या नदीपात्रात थांबवलं गेलं. नदीपात्रात थांबवलं गेलं. बहिर्जी नायकांनी त्यांचे गुप्तहेर कुठं पाठवले? हा आमच्या गावापाशी सोनगड किल्ला आहे. हो, पहिला टप्पा जर युद्ध करून त्या युद्धात शिदोजी निंबाळकरांचा पराभव झाला तर परत सैन्य पुढे आलं, एक सुरक्षित ठिकाण म्हणून सोनगडावरती आश्रय घ्यायचा.
जर झालं असं
नोव्हेंबर 1679चा किस्सा आहे. तिथून जर महाराज परत पुढे निसटले, तिथे युद्ध चाललं, तर दुसरा टप्पा आड किल्ला आहे, आडवाडी म्हणून आमच्या सिन्नर तालुक्यात, त्या आडच्या किल्ल्यावरती चढायचं सुरक्षितेच्या कारणासाठी. आणि तिथून पर्यंत जर महाराज सुरक्षित निसटले तर मग पट्ट्या किल्ल्यावर जायचं, जो आज पट्टा किल्ला आहे. बरोबर ऐकलं?
मग 3 दिवस युद्ध चाललं रायतेवाडीत तुमच्या प्रवरी नदीमध्ये. शिदोजी निंबाळकर, संताजी, धनाजी आणि औरंगजेबाचा सरदार. 3 दिवस घनघोर युद्ध चाललं. घनघोर युद्धामध्ये शिदोजी निंबाळकरांना वीरमरण आलं.
तिथं.
हो, पण मग संताजी धनाजींनी ती खिंड लढवली, त्यांना थोपवलं. संताजी धनाजी पराभव दिसण्याच्या कारणास्तव महाराज 22 नोव्हेंबर 1679ला पट्ट्या किल्ल्यावरती पोहोचले. इकडं शिदोजी निंबाळकरांचं धारातीर्थी पडले. मग संताजी धनाजी ते ते त्याच्या मार्गाने पट्ट्या किल्ल्यावरती आले. पट्ट्या किल्ल्यावरती आल्यानंतर शिदोजी निंबाळकर म्हणजे महाराजांचे मेवणेच, त्यांची बहीण संभाजीराजांची आई ही शिदोजी निंबाळकरांची चुलत बहीण, ते तिथे धारातीर्थी पडले. त्याच्यानंतर महाराज 4 दिवस पट्ट्या किल्ल्यावर राहिले. त्या जालन्याच्या दगदगीमध्ये महाराज आजारी पडले 1679ला. महाराज जानेवारीच्या सुरुवातीला महाराज रायगडावरती पोहोचले इथं, ते धन जालन्याची धनदौलत घेऊन. त्यानंतर महाराज आजारीच पडायला लागले. महाराज खूप आजारी पडले पडले. हनुमान जयंती इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे 3 एप्रिल 1680ला महाराजांनी रायगडावर आपला देहत्याग केला. म्हणजे शेवटचा किल्ला विश्रामगड आपण जे म्हणतो, तर 4 दिवस महाराजांनी त्या दगदगीमुळे विश्राम केला आणि त्याला विश्रामगड म्हणतो, पट्ट्या किल्ला. आणि मग महाराज तिथून गेल्यानंतर 3 महिन्यानंतर महाराजांचं निधन झालं.
शेवटची.
हो, ही मोहीम म्हणजे ती जी मोहीम झाली, शेवटचे जे पाऊल लागले, तुमचं संगमनेर, आमचं सिन्नर, ते पवित्र पावलांनी. आणि राहिला पेमगिरीचा इतिहास. आता पेमगिरीचा इतिहास असा आहे, 1633ला, ऐका, 1633ला म्हणजे महाराजांच्या जन्माच्या नंतर 3 वर्षांनी शहाजीराजे निजामशाहीचे, अहमदनगरच्या निजामशाहीचे सरदार होते. 1633ला शहाजहांनी निजामशाहीवरती, निजामशाहीची राजधानी कुठं? दौलताबादचा किल्ला आणि नगर. दौलताबादचा किल्ला ताब्यात घेतला, निजामशाही संपुष्टात आणली. निजाम आणि त्याच्या वजिराला अटक करून दिल्लीला घेऊन गेला शहाजहान. आणि निजामाचा जो मुलगा होता मुर्तजा, छोटा मुर्तजा 3 वर्षाचा, तो जीवधन किल्ला आहे का आपला नाणेघाटपाशी शिवनेरीच्या आज अगदी महाराजांचे, त्या जीवधन किल्ल्यापाशी त्याला अटक केली, तिथं बंदिस्त करून ठेवलं. कुणाला? 3 वर्षाच्या मुला निजामाच्या. आता शहाजीराजे सरदार होते, शहाजीराजे तिकडच्याच एरियात होते. शहाजीराजांनी छोट्या मुर्तजाची सुटका केली. सुटका केली पण 1633ला. 1633ला, 1633च्या शेवटी डिसेंबरच्या आसपास पेमगिरीवर आणलं. पेमगिरीवरती छोट्या मुर्तजाचा राज्याभिषेक केला हे तुमच्या पेमगिरीला, आणि निजामशाही परत जिवंत केली. त्या निजामशाहीला जिवंत ठेवण्यासाठी शहाजीराजे जंग जंग पछाडत होते. निजामशाही कुठल्याही हालतमध्ये नष्टच करायची.
हा जंग कोणी बांधला? शहाजहाननी आणि आदिलशहाने. आता सुरक्षेच्या कारणास्तव त्यांनी पेमगिरी किल्ला तसाच ठेवून ते गेले कुठं? माहुलीच्या किल्ल्याला भिवंडीला. 1633 ते 1636 दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, तुकाई राणी सरकार, शहाजीराजांच्या दुसऱ्या पत्नी, व्यंकोजी राजांच्या आई आणि शहाजीराज असं पूर्ण कुटुंब कबिल्यासह 3 वर्ष कुठं राहिले? माहुलीच्या किल्ल्याला. आता माहुलीच्या किल्ल्याला म्हणजे शहाजीराजाचं कुटुंबच उद्ध्वस्त करायचं, नष्ट करायचं, लेकरा बाळा बाळांसहित कापून टाकायचं. असा चंग कोणी बांधला? मोगलांनी आणि आदिलशहानी. आणि मोगल आणि आदिलशाह एकत्र झाले आणि त्यांनी माहुली किल्ल्याला वेढा दिला 1633 ते 36 दरम्यान. जवळजवळ 6 महिने त्यांनी वेढा दिला. 1636ला जो आज आपण पुरंदरचा तह म्हणतो, त्यावेळेस त्याला कल्याणचा तह झाला. त्या कल्याणच्या तहामध्ये असं ठरलं का शहाजीचा कुटुंब कबिलासहित नायनाट करून टाकायचं, ठेवायचीच नाही भोसले वंशज. पण शहाजहान कल्पक बुद्धीचा, खुनशी बुद्धीचा आणि संशय वृत्तीचा बुद्धीचा. आज जर शहाजीराजा आपण मारला तर विजापूरच्या आदिलशहाला इकडं बंदोबस्त करायला आपल्याकडे कोणी नाही, सरदार राहणार नाही, म्हणून त्यांनी शहाजीराजाला जिवंत ठेवायचं, त्याचा अंतर्गत केला. मग तो तो असा झाला, शहाजीराजे यांना द्यायचे कुणाला? विजापूरच्या आदिलशाहीत सरदार म्हणून द्यायचे. आणि छोटा मुर्ताजा कोण घेऊन जाणार? शहाजहान घेऊन जाणार. निजामशाही नष्ट येणार. निजामशाहीला गोदावरीच्या त्या बाजूचा भाग हा आदिलशाहीला जोडला जाणार, गोदावरीच्या ह्या बाजूचा भाग हा आदिलशहाला इकडचा भाग गोदावरीच्या बाजूचा, आणि मोगलांना गोदावरीच्या त्या बाजूचा भाग. म्हणजे तुमचे साल्हेर मुल्हेर जे आपण दक्षिणेचं टोक म्हणतो, दक्षिण दरवाजा साल्हेर किल्ल्याला, त्याचं कारणच हे. मग असं चालत चालत शहाजीराजांना सुप्याची आणि पुण्याची जहागिरी दिली. कुणी? आदिलशहाने. आणि आदिलशहानी त्या तहामध्ये असं ठरलं, यांनी म्हणजे शहाजीने महाराष्ट्रात पाऊलच टाकायचं नाही. बंगळूर त्यावेळच्या बंगळूरची सरदारकी देऊन त्याला बंगळूरला पाठवलं. मग कुटुंब कबिल्यासहित परत शहाजीराजे 3 वर्ष तिकडे राहिले. शिवाजी महाराज तिकडे राहिले. म्हणजे 1639 पर्यंत महाराज महाराष्ट्रात नव्हते. 1639ला मुरार जगदेवाने म्हणजे आदिलशहाचाच सरदार मुरार जगदेव, मंगळगड किल्ल्याचा, सुभान मंगळ किल्ल्याचा हे करेल त्यांनी जीर्णोद्धार. आणि मग त्यांनी त्या पुण्यावरती गाढवाचा नांगर फिरवला, सुभ्यावर पुण्यावर पुन्हा नष्ट केलं, पुन्हा जाळून बेचिराख करून टाकलं. मग पुण्याचं परत आपल्याला पुनर्जीवन करायचंय म्हणून छत्रपती शिवाजी महाराज राजमाता यांना पुण्याच्या सेवेसाठी महाराजांनी बंगळुरून याला पाठवलं. कधी? 1639ला.
मग महाराजांनी लाल किल्ल्याची निर्मिती केली. कसबा पेठेतला जो गणपती तो महाराजांनी स्थापन केला. तिथं त्या चाकणच्या एका सोनाराकडून छोटासा सोन्याचा फाळ तयार करून घेतला नांगराचा. सोन्याचा नांगर तिथे फिरवला. पण सोन्याचा नांगर फिरवला, थोडी थोडी शेती व्हायला लागली, मोगलांचा त्रास व्हायला लागला. त्यावेळेस मोगलांचा नाही, आदिलशहाचा त्रास व्हायला. आदिलशहाचं ठाणं होतं याला खंडाळ्यात नाही का, पुढचं खंडाळा, पुण्याच्या पुढे खंडाळा, तिथं म्हणजे पुरंदर किल्ल्याच्या पुढेच, मला नाव आठवलं. तिथं आमीन म्हणून सरदार होता त्याचा, आदिलशहाचा. तो येऊन त्रास द्यायचा, तो नासधूस करायचा शेतीची. शिरवळचं ठाणे, शिरवळ आज बघा तिथं पानपोई हायवेला जातात तुम्ही, शिरवळचा ठाणे अंमलदाराकडनं महाराजांना त्रास व्हायचा. मग त्यांच्याशी तडजोड, दादागिरी या दोन्ही सगळ्या गोष्टींचा वापर करून महाराजांनी पुण्याची निर्मिती केली. त्यावेळेस महाराज 2-3 वर्ष लाल किल्ल्या हे लाल ह्याच्या लाल महालात राहिले.
लाल महाल.
लाल महाल, हा शाहिस्तेखानाच्या नंतर लाल महालात राहून नंतर महाराजांनी 1645ला पहिला तोरणा जिंकला. तोरणा जिंकल्यानंतर आदिलशहाला असं पत्र लिहिलं, सदरचा किल्लेदार आसपासच्या शेतकऱ्यांची नुकसान करायचा, नीट वागत नव्हता असं सांगून मी त्यांच्याकडनं किल्ला ताब्यात घेऊन तुमच्या सेवेशी मी किल्ल्याची जबाबदारी स्वीकारत आहे असं पत्र.
स्वतः महाराज.
हो, तो डावपेचाचा भाग गनिमीचा काम.
हा
त्याच्यानंतर महाराजांनी तशीच तडजोड करून सिंहगड जिंकला दुसऱ्यांदा. सिंहगड जिंकल्यानंतर आदिलशहाचं डोकं भणकायला लागलं.
हा, एक एक
मग आदिल खानाने सर्जा खान म्हणून 10,000चे सैन्य घेऊन पहिल्या लढाईला शिवाजीचं नायनाट करायला पाठवलं. मग त्यानंतर बेलसरची लढाई झाली पहिली. बेलसरच्या लढाईमध्ये बाजी पासलकरांचा मृत्यू झाला. राजगडाची निर्मिती झालेली होती, 3 किल्ले झाले. त्यावेळेस परत नाईक म्हणून किल्लेदार होते पुरंदरवरती, त्यांच्याशी असं हे सगळे शहाजी राजांचे मित्र, त्यांच्याशी असं तहाचं बोलणं करून त्यांनी पुरंदर ताब्यात घेतला. पुरंदरावरून बेलसरची लढाई झाली, ती पहिली लढाई महाराजांची. त्यानंतर महाराजांचा संघर्षमय जीवन चालू झालं. 1679ला मी शेवटची लढाई तुम्हाला सांगितली, 1680ला महाराजांचा मृत्यू. इतिहास प्रत्येक वर्ष माझ्या पाठ आहे, आता सांगायला आपल्याला एवढा वेळ नाही.
पण लय तर फार
अभ्यास, आवड आणि अभ्यास.
अभ्यास कंटिन्युअस
मी रायगडाला वर्षातून 2 ते 3 वेळा जातो.
हा.
54-55 वेळा माझा रायगड बघून झालेला आहे. मला रायगडाचा तुम्ही कड न कड आणि खडा आणि खडा जरी विचारलं तरी तुम्हाला नीट रायगडाच्या घेऱ्यात, रायगडाचा जो घेरा आहे त्याच्या आसपास कोकण देव आहे, त्याच्या आसपास लिंगाणा आहे, त्याच्या आसपास कावळा किल्ला आहे, त्याच्या तुमचा टेकाड आहे.
आता
सगळे किल्ले मी ट्रेक करून झालेले माझे. जे रायगडाची सुरक्षा कशी होती, रायगडाला घाटमाथ्यावरून यायला कावळ्याच्या खिंडीतून रोड आहे, त्या खिंडीतून मी उतरलो. <clears throat> लिंगाण्यापाशी बोराटीची नाळ, त्या बोराटीच्या नाळीतून मी उतरलो. आज जो वरण घाट आहे खाली महाडला उतरतो, त्यावेळेस ती एक वाटच होती, शिवकालीन वाट, शिवथर म्हणतात त्याला, शिवथर. त्या वाटेने आपण आता सर्रास उतरतो गाडीने येणं. म्हणजे महाराजांनी सिंहगड ज्यावेळेस कोंढाण्या 1669च्या दरम्यान जेव्हा सिंहगड म्हणजे तानाजी मालुसरे यांचं निधन झालं, ज्यावेळेस ज्या रोडने महाराज स्वतः पालखीला खांदा लावून तानाजी मालुसरे यांचं देह घेऊन जात होते त्यांच्या उमरट गावाला, तो जो मडेघाट आहे त्या मडेघाटात सुद्धा मी ट्रेक केला. महाराज जिथून गेले तिथून पन्हाळ्याहून महाराज बावनखिंडीतून विशाळगडाला गेले, तो पण शिवकालीन मार्गाचा आम्ही ट्रेक केला. एक छंदच आहे.
महाराज ते सुरतेचे हे केले, ते लूट केली, त्यावेळेस सगळं उभून गेले. त्याचा तो इतिहास आहे, ते नाटकात कुठं थांबलो.
सुरतेची लूट करताना महाराजांनी सुरुवातीला असं भासवलं की त्र्यंबक राजाच्या दर्शनाला चालले त्र्यंबकेश्वरला. मोगल गाफील राहिले, गुप्तचर संघटनांची गाफील राहिली, त्यांना कळाली.
हा, इथंच यायला.
मग महाराज तिथून जव्हारच्या घाटातून शिरप्याच्या माळाला दुसरा मुक्काम, शिरप्याच्या माळाला मुक्काम राहिला आणि तिथल्या राजांनी त्यांचं स्वागत केलं शिरपाचं माळ म्हणून फोटो बिटो दाखवले प्रत्येक किल्ल्याने. तिथून महाराज सुरतेला गेले. तिथून महाराजांनी सुरतेची प्रचंड धनदौलत लुटून आणल्यानंतर ती तुमच्या लोहगडाच्या किल्ल्यावरती ठेवली होती. त्या धनदौलतीचा उपयोग त्यांनी सिंधुदुर्ग बांधण्यात, रायगड बांधण्यात, हे असे किल्ले बांधण्यात सगळे केले.
किल्ले.
त्याचा जितके किल्ले मी फिरलो, जेवढं काही मी फिरलो, त्यात माझ्या पाहण्यात जे आलं, माझ्या संकल्पना होती महाराजांच्या वाड्यासारखा जशी रचना असायची पूर्वी तसा बांधायचा छोटासा प्रयत्न मी केला आहे. त्यात मला यश आलं नाही आलं हा भाग वेगळा आहे. मी बांधण्याचा प्रयत्न केला आणि मी 6 वर्ष झालं माझ्या घराचं काम चालू आहे. आज पण बाहेर काम चालूच आहे. जसं जसं टप्प्यात येईल, जसं जशी कल्पना सुचल, जसं जसं जिडं पाहायला भेटल, पूर्वीचे वाडे, जुने वाडे, नवीन वाडे यात थोडंसं मिश्रण करून मी काही गोष्टी बनवायचा प्रयत्न केला आहे. घर बनलेलं आहे, मूळ ढाचा बनलेला आहे. समोर जो आहे नगरखान्यात जशी एंट्री असते तसा नगरखाना बनवायचा मी एक प्रयत्न केला. बाहेर आत्ता लोक गजबो म्हणतात, पूर्वी त्याला बैठक हॉल म्हणायचे किंवा मग खलबतखाना म्हणायचे. या गोष्टीचा मी बाहेर पण एक स्ट्रक्चर उभं केलं आहे. सेपरेट एक स्वतंत्र किचन आहे व याच्यात हे होऊ नये. पूर्वी शौचालय सेपरेटच असायचे राजांच्या काळात. तुम्ही रायगडावर गेले तर सेपरेटच बाहेर आहे, ते काही लय अडचण. तसं तसं बांधण्याचा प्रयत्न केला आहे. असं घर बांधत असताना अनंत अडचणी येतात. कुठं कारागीर मिळतात, कुठं मिळत नाही, कुठं हे लाकूड मिळतं, कुठं तो दगड मिळत नाही. अशा सगळ्या गोष्टींना मात करून जेवढं शक्य झालं तेवढं मी बांधलं आहे, बांधायचा प्रयत्न केला आहे. आज लोकांपुढं दाखवतोय. हे लोक येतात, खूप व्हिजिटर येतात, व्हिजिट देऊन जातात. कोण सल्ला विचारतो, कोण काय विचारतं. सगळ्याला जेवढं सांगायचा प्रयत्न आहे तेवढा मी करत असतो. आज विशाल आला, आज विशाललाही सांगायचा प्रयत्न केला.
किंवा आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा आपल्या मातृभूमीसाठी काही बलिदान कमी नव्हते, काही त्यांच्यातून म्हणजे त्यांचं खूप जास्त योगदान आहे. त्यामुळे आमच्या शिवप्रतिष्ठाननी पण ठरवलं की यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीसोबतच छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करायची. संगमनेर तालुका आणि त्यांचं एक फक्त एक जन्मभूमी झाली, पण त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे किंवा त्यांची जी ख्याती आहे अवघ्या महाराष्ट्रभर पसरलेली आहे. सध्या इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये त्यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीतून अतिशय ग्रामीण त्यांची भाषा असेल, बोली असेल, या पद्धतीने स्वतःचं एक अस्तित्व, एक वेगळं ओळख निर्माण केलेली आहे. असे रील स्टार Vishal kadlag आपल्या या ठिकाणी उपस्थित आपल्या कार्यक्रमाला. मी सर्वप्रथम त्यांचं परत आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि त्यांना दोन शब्द बोलण्याची आणि शुभेच्छा देण्याची विनंती करतो आपल्या सर्वांना.
नमस्कार, माझं नाव Vishal दादासाहेब कडलग. तर आज 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या निमित्ताने आपण दरवर्षीच मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करतो, पण मग यावर्षी खास असं आकर्षण आहे, कारण आपले छत्रपती संभाजी महाराजांचा एक चित्रपट आलाय छावा, जो की आपण कोणी असो, चिमुकल्यांपासून तर मोठ्यांपर्यंत ज्यांनी हा चित्रपट बघितला ना, तो चित्रपट म्हणजे पिक्चर पाहून आल्यानंतर त्याच्या डोळ्यात पाणी असणार आहे. असं रिअल म्हणजे वास्तव दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या सिनेमामध्ये. आणि माझी सर्वांना या निमित्ताने एक आव्हान राहील की प्रत्येकाने हा चित्रपट बघावा आणि आपल्या महाराजांनी आपल्यासाठी जे काही बलिदान दिलंय ना, त्याचं आपल्याला एक आहे ना म्हणजे कुठतरी आपल्याला समजेल की आपल्यासाठी, आपल्या धर्मासाठी महाराजांनी तेव्हा किती आपल्यासाठी किती करून ठेवलेलं आहे. त्यामुळे माझं एक आव्हान राहील की आजच्या शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही सर्वांनी जा, चित्रपट बघा आणि एक आपल्या महाराजांप्रती म्हणजे काहीतरी आपण देणं लागतो हे सर्वांनी या ठिकाणी हे करायचंय. तर आपल्या चास गावामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने शिवजयंती साजरी होते, याचा सर्वांना आपल्याला आनंद आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव, जय भवानी,
जय शिवाजी.
धन्यवाद.
मित्रांनो, आत्ताच घरी आलेलो आहे आणि आम्ही आज व्हिडिओ जिथं बनवला ना, त्यांचं घर म्हणजे चास या ठिकाणी आणि तुम्ही संपूर्ण माहिती ऐकली असेल. खरं तर जे बापू खैरनार आहेत ना, ते एवढं हुशार व्यक्तिमत्व आहे, म्हणजे एवढा अभ्यास, इतिहासाची आवड, छत्रपती शिवाजी महाराजांनी खरा शिवप्रेमी ज्या माणसाला म्हणून आपण ते बापू, म्हणजे ज्यांना आपण तुम्ही ऐकलं या व्हिडिओमध्ये बघितलं, ते खरंच म्हणजे रिअलमध्ये पण माणूस एवढा भारी ना, मी तर डायरेक्ट वैयक्तिक त्यांचा फॅन झालो आहे, माहिती का. म्हणजे एवढं आवडीनं त्यांनी घर बांधलं, त्याचबरोबर छत्रपतींचे विचार हे आपल्या सगळ्यांसाठी एक मोठी प्रेरणा आहे आता या ठिकाणी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की तुम्हाला, आणि त्या जर तुम्हाला त्या घरी पण जायचं असेल ना, व्हिजिट करायचं असेल ना, तरी तुम्ही जाऊ शकता. ती म्हणे मला काही अडचण नाही, एक शिवप्रेमी नक्की त्या घराला व्हिजिट करा. तर thank you, चला.